अखिल भारतीय भंडारी महासंघ अध्यक्ष महोदय, आमचे परमप्रिय मित्र, भक्त, शिष्य, बरेच नाती आहेत, नवीनजी बांदिवडेकर, आपले पप्पी पाटीलजी, किरांचे नातू डॉक्टर अलकाजी, जेवढी नावं आहेत आपले आडिवरेकर, परत हां सगळी नावं घेता येत नाही, थोडं लक्षात आहे, लक्षात नाही, चेहरे सगळ्यांचे लक्षात आहेत, कारण सर्वांचं प्रेम आहे, त्याच्यामुळे माझे त्यांच्यावर प्रचंड प्रेम आहे आणि ते आयुष्यभर राहणार आहे. आणि त्या प्रेमाला केंद्रबिंदू फक्त एकच आहेत, ते आपले भागोजी शेटके. एकोणीसावा आपला वर्धापन दिवस आहे. तर गेल्या वर्षी आपण म्हटलेलो ह्या विषयावरती, जसं नवीनजी म्हटले की आता ही रांग जी आहे गेल्या वर्षीपेक्षा पन्नास टक्के वाढली आहे. म्हणजे ह्याचा अर्थ आपल्या कुठेतरी कार्याचा आणि किरांची कृपा आपल्यावर सदैव होते आहे. आणि जो एक जिज्ञासा असते बघा, एक चिकाटी असते कुठल्याही क्षेत्रामध्ये, एक चिकाटी पाहिजे, आपलं पण पाहिजे आणि एक जिज्ञासा हवी की ही गोष्ट मी घडून आणेन आणि ही गोष्ट आपण घडून आणू तर ती घडत असते. एखादी काठी कोणी तोडू शकतो, पण काठीचा भारा तोडायला जड जातो, कारण ती एकाग्रतेची ताकद असते. तसं ह्या एकाग्रतेला आज मी सन्मान करतो की ह्या तीन वर्षामध्ये सभा झाल्या, ती सभा आणि आज ही सभा, याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. ह्याच्यात दोन गोष्टी आहेत. मुद्दा मला सांगायचा आहे, थोडं मला वेळ लागतो बोलायला, चालेल ना? पाच मिनिटं वाढले तर नवीनजी,
बोला बोला.
कारण तुम्हाला माहिती आहे मी वार बघून बोलत असतो, जसं आज रविवार आहे, थोडं माझं विनोदी भाषण असतं, कारण मला मनापासून खोलून बोलायला आवडतं आणि ते बोललेलं माणसांनाही बरं वाटतं. जसा दोनशे कोटीचा फंड सँक्शन झालाय, अथक प्रयत्न केले आपण सर्वांनी. नवीन जी एक आमची धारा आहे आणि आम्ही त्यांच्या पाठी चाललोय. या धारणेमुळे, या कष्टामुळे, या मेहनतीमुळे तो भूखंड प्राप्त झाला. आज मला सांगा, दादरसारख्या शहरामध्ये हा भूखंड प्राप्त झाला, देण्यामध्ये आला, पण तो बांधायसाठी पैसे नाहीत. दोनशे कोटी सँक्शन झाले, दिले नाहीत. का नाही दिले? अरे नऊ एकरचा भूखंड दिलाय, दोनशे कोटी नाही, सॉरी माफ करा, वीस कोटी, कारण दोनशे कोटी इथं सँक्शन झाले ते मला नंतर कळालं. पाच हजार कोटीचा भूखंड तुम्हाला दान केला त्या काळामध्ये, आज त्याची मार्केट व्हॅल्यू पाच हजार कोटी आहे, पण तुम्ही वीस कोटी देऊ शकत नाही. का देऊ शकत नाही? द्यावंच लागेल.
आज मी तुम्हाला सांगतो, जर तो भूखंड मिळेपर्यंत एवढे अथक प्रयत्न नवीनजी करत असतील तर मी त्यांना सांगतो, तुम्ही उद्या कुठल्याही तऱ्हेला उभे राहा, आम्ही तुमच्या पाठी आहे. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजीराव शिंदे आणि पालकमंत्री असताना मुंबईचे दीपकजी केसरकर यांनी आपल्याला बरंच योगदान दिलंय. त्याचं कारण आहे, कारण आपण कसं म्हणतो, मैत्री जीवाचे. नुसतं राजकारणी असणं गरजेचं नाहीये, राजकारणी असून एकामेकाची मैत्री महत्त्वाची असते. तशी ती नवीनजीची आणि दीपक केसरकरांची मैत्री आणि त्यांचं असणारं आपल्या समाजावरती प्रेम, हे लक्षात घ्या. आज आपण ते भूखंडाला काय अनुदान मिळालं नाही म्हणून सांगतोय वीस कोटी रुपये, पण येत्या जेव्हा आपण पुढच्या महाशिवरात्रीला भेटू तेव्हा हा पूर्ण रोड पॅक झाला पाहिजे. नातेवाईकांना बोलवा, मुलांना बोलवा, सुनांना बोलवा, नातवांना घेऊन या. आणि जर त्याच्यामध्ये भूखंडासाठी आंदोलन करावं लागलं किंवा कुठे जावं लागलं तर माझी पहिली तयारी आहे. तुमची आहे की नाही? हात वरती करा. कोण कोण येणार आहे माझ्याबरोबर, नवीनजींबरोबर? सगळे तयार आहे. म्हणजे मी मी आनंदी आहे. म्हणजे आजची शिवरात्र ही शिवचरणी अर्पण. बघा, आपल्याला काही अपेक्षा नाहीये, मला कसली अपेक्षा नाहीये, नवीनजींना नाहीये, तुम्हालाही नाहीये. फक्त एकच अपेक्षा आहे की जे स्मारकाला जागा दिली आहे ती जेव्हा पूर्ण होईल त्यावेळी खऱ्या अर्थाने आपली सेवा ही पूर्णत्वाला जाईल. आज मी तुम्हाला सांगतोय, गेले नऊ वर्ष मी दहा दहा वर्ष होती ना नवीन, चौदा पासून, चौदा किंवा पंधरा पासून, चौदा की पंधरा पासून मी दर प्रोग्रामला येतोय. आज दहा अकरा वर्ष झाले. आपण कार्य करतोय आणि ते कार्य कुठेतरी सिद्धीस पण जात आहे. तुम्ही याची प्रचिती घ्या. मागच्या वेळा म्हटलं होतं की आपण चित्रपट काढूया. काय म्हटलं होतं मी? चित्रपट काढूया. सुरुवात झाली, छोटा चित्रपट आला, मग मोठा काय येणार नाही. आणि मागच्यापेक्षा बराच तुमच्यामध्ये मला बदल दिसतोय, माझ्या सकट म्हणतो मी, कारण ह्यावेळी शिवरात्र रविवारी आली आहे, म्हणजे सर्वांचे उपास आहेत, ही गोष्ट खरी आहे. त्यामुळे आपण सगळे घरीच जाणार आहोत, नाही का? नाही, थोडंसं स्पष्ट बोललेलं बरं आहे, थोडं बरंही वाटतं, नाही का? तर असं नको व्हायला की आज भाषण झालं आणि विषय संपला. आपण नुसती सभा घेत नाही, त्यांना आदरांजली श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्याकडनं कृपा घेऊन आपल्या घरी जातो. कारण ज्या व्यक्तीने स्वतःसाठी कधी आयुष्य जगलं नाही, जगासाठी जगलं, जगाला आयुष्य दान करून टाकलं. बघा किती मोठी गोष्ट आहे. शिवरात्रीला जे उद्घाटन स्मशानातलं होणार होतं तिथे पहिली चिता त्यांची अग्निस्तात गेली. हे साधी गोष्ट नाही आहे, ह्याला ईश्वरी अवतारच लागतात. आणि ह्या घटना, चमत्कार आणि अनुभूती ईश्वरी अवतारांकडेच येत असते, साध्या माणसांकडे येत नाही.
मला मगाशी एकाने बाईट विचारली, तुमचं काय मध्ये तुम्हाला कसं वाटतंय? म्हटलं मला खूप बरं वाटतंय, मी फार समाधानी आहे आणि मुळात मी एक आध्यात्मिक गुरु आहे. मला सकाळपासून सहा फोन येऊन गेले, अजून पण एक फोन चेंबूरचा येतोय. तिथे शिवपिंडीची स्थापना झाली आहे, तुमच्या सांगतो माहितीसाठी. गेल्या वर्षी माझ्या हस्तेच झाली होती आणि आता तिथे आरती आहे. सातची आरती मी आठ ढकलली, आठची आरती म्हटलं नऊ वाजतील. ते म्हटले स्वामी जी वो लोग जाने वाले हैं. मतलब वो जाएंगे तो जाने दीजिए, पर मैं भागोजी शेठ को छोड़ के वहाँ नहीं आ सकता. इनकी पहली पूजा होगी, बाद में शिवजी की आरती होगी. कसं असतं, संताला संत, भगवंताला भगवंत, ही एक जोड असते बघा. आम्ही महत्व त्यांना देतो. कसं वाटतंय म्हटलं मला मला प्रचंड बरं वाटतंय. मी सहा कुठलेही प्रोग्राम नाही घेतले, हा पहिला प्रोग्राम आणि ह्याच्यानंतर तो प्रोग्राम. कारण नवीनजींना पण बोललो होतो आणि आपण सर्वांना मी सांगितलेलं, आज दहा अकरा वर्ष माझ्या प्रत्येक भाषणामधनं मी हे वाक्य काढतो की प्रत्येक शिवरात्र माझी कुठे नाही, प्रत्येक शिवरात्र ती पण किरांच्या सेवेसाठी आहे. जोपर्यंत मी आहे तोपर्यंतही आणि नंतरही, म्हणजे आता देहाने नंतर आत्म्याने. त्यामुळे इतकं सांगतो, जास्त बोलत नाही, कारण भाषण दोघांनाच द्यायचं होतं, त्यांना आणि फक्त मला. ते म्हटले स्वामीजी हळदी कुंकाचा प्रोग्राम आहे, आहे ना की झाला आहे? आहे ना. हां, मग कुठल्याही भगिनीने मगाशी सांगितल्याप्रमाणे हळदी कुंकू केल्याशिवाय, वाहन घेतल्याशिवाय, एकेमेकीला हळदी कुंकू लावल्याशिवाय जायचं नाही. कारण ही पहिली परंपरा मला वाटतं आज आपल्या इथे घडते आहे ना. खूप मला या गोष्टीचा आनंद आहे आणि अशी परंपरा दरवर्षी घडावी असं त्यांना माझं निवेदन आहे. हळदी कुंकू हा स्त्रियांचा दरवर्षी व्हावा, कारण त्या दिवशी किरांचा पण होईल आणि आपल्या स्त्रियांचा पण सण साजरा होईल. आणि एकच सांगू इच्छितो, जास्त बोलत नाही. मागाशी मी तुम्हाला म्हटलं, त्याच्या आधी म्हटलं गेल्या वर्षी, किरांचा ज्या वेळेला चित्रपट आपण निर्माण करू, भागोजी शेठ कीर ही जी संज्ञा आहे, ही जी ही शक्ती आहे, ही ज्या वेळेला चित्रपटातून दिसेल तेव्हा लोकांचे झोपलेले डोळे जागे होतील. आज हे एवढं कार्य केले खूप मोठी गोष्ट आहे. आपण निवेदन दिलं होतं, पाठ्यपुस्तकामध्ये पण धडा द्यावा, ते पण आज ना उद्या मान्य होईल अशी मला श्रद्धा आहे, असा मला विश्वास आहे. पण ज्यावेळी चित्रपट तयार होईल त्यावेळेला ह्या प्रोग्रामला किंवा ह्या परिस्थितीला आपल्याला कोणाला सांगावं लागणार नाही. इथून पासून बंगाल केमिकल पण रस्ता फुल राहील आणि आपण विचार करू रॅली संपवायची कुठे आणि चालू कुठे करायची. तर लक्षात घ्या, जास्त बोलत नाही. आपण सर्वांना पुन्हा एकदा शिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडनं. आपण किरांच्या इथे आलो, आज आपण त्यांना आपली श्रद्धांजली वाहिली, ते सगळ्यांना मी मानतो, मी माझी श्रद्धांजली वाहिली. आणि पुढच्या येत्या कार्यक्रमापर्यंत मला असं वाटतं ह्या जागेचा भूखंडाचा विषय आणि चित्रपटाचा विषय हा पूर्ण व्हावा असं मला वाटतं.
म्हणून सांगतो, मगाशी पण बोललो, एकदा परत सांगतो, वाराचे कार्यकर्ते बनू नका, बुधवाराचे बनू नका, रविवारचे बनू नका, शुक्रवारचे बनू नका, फक्त एकाच वाराचे राहा. कुठला वार? मी सांगेन तो वार. उद्या उठलो, हा किरांचं करायचंय, घरात सांगा, बाहेर सांगा, बाहेर पडा, चार लोकांना कळवा. अहो तुम्हाला महत्व आहे की आमचे कीर काय होते, आम्हाला सांगताना अभिमान आहे की त्या व्यक्तिमत्वाने कधी जात धर्म बघितली नाही. जात धर्म न माने कोय जाने कोय, वो हरी की भक्ती करे वो हरी का होय. जात कुठे आली? जात कुठली आहे मला सांगा ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्या जातीसाठी संविधान लिहून ठेवलंय, मग त्यांनी जात बघितली का? मग जात कुठली आली? नऊ एकरचा भूखंड दान करताना विचार केला होता का? अरे बरं आहे, दादर प्रभादेवीमध्येच भंडारी आहेत, मग एवढाच देतो, बाकीचा नको. केला असता ना विचार. मग त्यांनी बहुजनासाठी जे दान दिलंय ते फार मोठी गोष्ट आहे. दादरच्या कोर्टामध्ये घराच्या केसेस चालू आहेत, सातशे का आठशे, घरावरून लफडी आहेत, मला एवढी जागा हवी, मला तेवढी जागा हवी. आज दादरमध्ये घराची किंमत काय आहे? तीन कोटी ना पाच कोटी. मग ते घरातलं अर्ध हवं म्हणून घरात लफडी चालू आहेत. अहो नऊ एकर दान दिलंय, त्यांना तुम्ही वीस कोटी रुपये देत नाही आहे. म्हणून जास्त बोलत नाही, खूप विषय वेगळा होईल आणि फार तडकीपड भाषण होईल. आपल्याला तडकीपड भाषण करायचं नाही, आपल्याला श्रद्धांजली समर्पित करायची. त्यामुळे आपण सर्वांना नवीन वर्षाच्या परत एकदा शुभेच्छा माझ्याकडनं. हे नवीन वर्षच आहे आणि आपलं नवीन वर्ष सुरू होणं म्हणजे भागोजी कीरी सुरुवात आहे. एवढंच बोलतो आणि माझ्या वाणीला मी विराम देतो. श्री स्वामी समर्थ, जय काडसिद्धेश्वर, जय भागोजी, जय भंडारी, जय.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी Prabhat Samachar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.